जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहरची काल महत्त्वाची सूचना आलेली आहे लेखी परीक्षेबद्दल. लेखी परीक्षा ज्यांनी ज्यांनी दिलेली आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर एकोणतीस आठ दोन हजार चोवीस, एकोणतीस नाही सॉरी एकवीस आहे, एकवीस आठ दोन हजार चोवीस. पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस. उमेदवारांना सूचना. बघा काय म्हटलेलं आहे. पोलीस आयुक्त ठाणे शहर आस्थापनेवर बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकूण सहाशे सहासष्ट पदांकरता पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस आयोजित करण्यात आली होती. सदर पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस लेखी परीक्षा दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली असून प्रश्नपत्रिका ए बी सी डी यांची उत्तरपत्रिका आन्सर की ठाणे शहर पोलीस आयुक्तालय या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका यामधील काही प्राप्त हरकती आक्षेपामध्ये तथ्य आढळून आल्याने प्रश्नपत्रिका संच ए बी सी डी या प्रश्नपत्रिकामध्ये उत्तरामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. तर बघा काय काय बदल केलेले आहे आणि बघा अनुक्रमांक, प्रश्न, प्रश्नपत्रिकाचा संच आणि योग्य उत्तर. तर बघा, जो पहिला प्रश्न आहे तो बघू शकता आणि प्रश्न क्रमांक सी सेटमध्ये एक्क्याऐंशी क्रमांकाचा प्रश्न होता आणि त्याचं योग्य उत्तर काय दिलेलं आहे तर डी ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर बघा दुसरा जो प्रश्न आहे संच क्रमांक एमध्ये शहात्तरवा प्रश्न होता, बीमध्ये एक्कावन्नवा, सीमध्ये सव्वीसावा आणि डीमध्ये पहिला. तर याचे उत्तर तिन्ही बरोबर दिलेले आहे. गटातनं बसणारा प्रश्न होता तो. तर त्यानंतर बघा तिसरा जो प्रश्न आहे त्याचा प्रश्नसंच एमध्ये होता बत्तीसवा प्रश्न, बीमध्ये सातवा, सीमध्ये ब्याऐंशीवा आणि डीमध्ये सत्तावन्नवा. तर याचं उत्तर जे आहे ते मोहोळ दिलेलं आहे. त्यानंतर बघा चौथा जो प्रश्न आहे तो संच बीमध्येच आहे चौऱ्याण्णव क्रमांकाचा आणि त्याचं उत्तर काय आहे योग्य तर वाय बी आहे. तर बघा हे सुधारित प्रश्न आलेले आहे आणि त्याचे योग्य उत्तर आलेले आहे. तर आता तुम्ही परत तुमचे मार्क चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की नेमके तुमचे आता टोटल किती होत आहे. टोटल सांगताना कसं सांगायची, कारण की आपल्याला लेखी प्लस ग्राउंड मार्क सांगा. लेखीमध्ये उदाहरणार्थ तुम्हाला आता एकोणनव्वद पडत पडत असतील आणि ग्राउंड चाळीस असेल तर असं सांगा आणि इथे टोटल करून सांगा, ठीक आहे. इथे टोटल करून सांगा आणि कास्ट सांगा आणि मेल फिमेल सांगा, ठीक आहे. त्यामुळे आपल्याला योग्य कट ऑफ काढायला मदत होईल, कारण खूप विद्यार्थी विचारत आहे की सर आता कट ऑफ किती लागेल, तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेक्स्ट जो व्हिडिओ येईल आपला तो कट ऑफवरच येईल. आज सायंकाळपर्यंत व्हिडिओ येण्याची शक्यता, जास्तीत जास्त कमेंट करा. धन्यवाद.